छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी शिवाजी महाराज प्राण तळहातावर घेऊन शेकडो लढाया लढले. कित्येक मावळ्यांनी सवंगड्यांनी प्राणाची आहुती दिली. बाजीप्रभू, मुरारबाजी, तानाजी मालुसरे यासारख्या मावळ्यांनी पराक्रमाची शर्थ केली. शिवाजी महाराजांनी पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साल उजडावं लागलं. स्वराज्याचं प्रतीक म्हणजे शिवमुद्रा आणि स्वराज्याचं सिंहासन. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य असणाऱ्या रयतेचा राजाचा अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाचा उल्लेख जिथं जिथं होतो तिथं तिथं या राजाला प्रत्येकजण मनोमन मानाने मुजरा करत असतो. महाराष्ट्रात स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवत हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आसमानपर्यंत नेणाऱ्या शिवछत्रपती महाराजांचा यांच्या जीवनकाळातील प्रत्येक गोष्टीविषयी शिवप्रेमींना कमालीचं कुतूहल आहे. यातूनच मग गड किल्ल्यांच्या भेटी असो किंवा ऐतिहासिक संदर्भाच्या माध्यमातून काहीही माहिती असो, या ना त्या मार्गानं तो काळ अनुभवायचा अनेकांचा प्रयत्न असतो. याचबरोबर मित्रांनो, महाराजांच्या विषयीच्या याच कुतूहलपूर्व गोष्टीपैकी एक म्हणजे त्यांचं राजधानी रायगड येथे असणारे तब्बल बत्तीस मण सोन्याचं सिंहासन. आज आपण सिंहासनाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. बत्तीस मण सोन्याचे सिंहासन म्हणजे साधारण एक हजार किलोहून अधिक सोनं. चित्रकारांनी ते सिंहासन नटवलं असून कोशामध्ये अधिक अर्थात म्हणजेच खनिजामध्ये असणारी अमौलौकिक रत्न त्यावर जडल्याचे वर्णन आहे. त्याला आठ दिशाने आठ सिंह होते. या सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. कदाचित तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल, बत्तीस म्हणजे किती? तर आज मी तुम्हाला ते विस्तारित करून सांगत आहे. एक मण म्हणजे चाळीस किलो, बत्तीस मण म्हणजे बत्तीस गुणिले चाळीस म्हणजेच बाराशे ऐंशी किलो. छत्रपती शंभू महाराजांचा राज्याभिषेक झाला, मात्र ते सिंहासन आज तिथे नाही. मग त्या सिंहासनाचं काय झालं हा प्रश्न आता आपल्या मनामध्ये निर्माण होत आहे. बत्तीस मण सोन्याविषयी अनेकांची अनेकांनी मते मांडली आहेत. लोकांना काहीतरी गोष्टी सांगायच्या आणि ते लोकांना खरं वाटू लागतात, हे खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. रायगडावरून ते सिंहासन खाली आणलं आणि पाचाळमध्ये एका शेतात पुरलं असं देखील सांगितलं जातं. गंगासागरामध्ये ते टाकलं असं असं देखील सांगितलं जातं. प्रत्यक्षात त्या सिंहासनाचा चौथरा पाहिला तर कोणत्याही दिशेनं ते हलवून ते कोणत्याच दिशेने बाहेर येणार नाहीये. मोडतोड करून किंवा त्याचे भाग वेगळे करून ते उभं केलं असेल अशी कुठेही नोंद नाही. तिथून ते गंगासागरात तलावात नेणं आणखीन अवघड आहे. इतकात खान खाली गडाखाली बसलेला असताना कुठे सिंहासन हलवणार? मुळात या राजकुटुंबाची इभ्रत या सिंहासनापेक्षा जास्त होती, यामुळे तो वेळ त्याला मिळालाच नाही. तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदमध्ये रायगड इतकात खानच्या ताब्यात गेला.
त्यावेळी त्यानं ते सिंहासन तोडून शत्रूचा माणूस असल्यानं त्याच्या मनात त्या सिंहासनाविषयीचं काहीच पवित्र नव्हतं. रायगडावर पायऱ्या चढून वर गेला असता तिथं एक चौथरा आहे, तिथं एक मेघडंबरी आणि त्यात शिवपुतळा आहे. तिथं आपल्या नजरेतून डाव्या हाताला चौथऱ्याच्याच दीड दोन फुटाचे तीन दगड आहेत. तिथे एक मोठी चूल मांडण्यात आली आणि कित्येक तास वितळवल्यानंतर त्या सिंहासनातून निघालेल्या सोन्याचे गोळे तयार केले गेले. त्याचमुळे तेथील दगड वितळले. प्रत्यक्षात कोणत्याही बाजूस कसाही तोफगोळा आला तरी ते वितळवणं शक्य नाही. किंबहुना तिथंवर तोफगोळा येणं तेव्हा शक्यच नव्हतं. त्यामुळे तिथे जे वितळलेले दगड आहेत तिथे ते सिंहासन वितळवलं गेलं आणि त्यातून मुघल खनिजाला तेव्हाच्या काळात पन्नास लाखाची लूट मिळाली. तर अनेक माहितीनुसार असं देखील म्हटलं जातं, इंग्रज ते सिंहासन तोडून घेऊन गेले. आता फक्त तिथे रायगडावर चौथराच बाकी आहे. मूळ चौथऱ्याला धक्का न लावता आता त्यावर महाराष्ट्र शासनाने नवीन सिंहासन बनवले आहे. जर तुम्ही रायगडावर गेलात तर नवीन सिंहासनाखाली जुना बेस तुम्हाला दिसेल आणि त्यावर ते बत्तीस मण सोन्याचे सिंहासन होते.